हरिओम. आज तिसऱ्या अध्यायाला सुरुवात होते आहे. गीता हे मोक्ष प्राप्त करून देणारं ज्ञानप्रधान शास्त्र आहे असं सूत्ररूपाने भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात सांगितलं आहे. परंतु सर्व जीव तर अज्ञानाने बांधलेले आहेत असं आपल्याला प्रत्यक्षात दिसतं. तेव्हा अशा अज्ञानी जीवांना मोक्षपद प्राप्त करून घेण्याची योग्यता येणं जरुरीचं आहे. त्यासाठी कर्म उपासनेचा मार्ग गीतेने सांगितला आहे आणि त्याचा आरंभ तिसऱ्या अध्यायात कर्मापासून झाला आहे. म्हणून साधनारंभ या अध्यायात सांगितला असं त्यांनी म्हटलं आहे. हरिओम. अध्याय तिसरा, ओवी क्रमांक एक ते दहा. अर्जुन उवाच, ज्यायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे असं तुझं मत आहे, तर हे केशवा, घोर कर्माच्या ठिकाणी तू माझी योजना का करीत आहेस? मग ऐका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले, निके म्या परिसले कमळापती. तेथ कर्म आणि करता उरेची ना पाहता, ऐसे मत तुझे अनंता निश्चित जरी, तरी माते केवी हरी म्हणसी पार्था संग्राम करी, इये लाजसी ना महाघोरी कर्मी सुता. हा गा कर्म तूची अशेष, निराकरिसी निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविसी तू.
तरी हेची विचारी हृषीकेशा, तू मानु देसी कर्मलेशा, आणि येसणी हे हिंसा करवीत आहासी. मग अर्जुन म्हणाला, श्रीकृष्णा ऐका, देवा, तुम्ही जे काही बोललात ते हे कमलापती मी चांगलं ऐकलं. श्री अनंता, तुझ्या मागील व्याख्यानाचा विचार करून पाहिला असता त्या ठिकाणी कर्म आणि त्याचा कर्ता हे उरतच नाहीत, आणि हेच जर तुझं मत निश्चित असेल तर मग श्रीकृष्णा, अर्जुना तू युद्ध कर असं मला कसं सांगतोस? ह्या मोठ्या घोर कर्मामध्ये मला घालताना तुला काहीच लाज वाटत नाही काय? अरे तूच जर सर्व कर्मांचा पूर्ण निषेध करतोस तर मग हे हिंसात्मक कृत्य माझ्याकडून तू का करवतोस? कर्मलेश म्हणजे ज्ञानाची अवस्था, जिथे कर्म नाहीसं होतं ती अवस्था, त्याला तू मान देतोस आणि मला मात्र ही भयंकर हिंसा कर म्हणतोस. हे साधं कर्म असतं तर गोष्ट निराळी, पण हे असलं भयंकर हिंसक कर्म तू मला करायला लावतोस, याचा मेळ कसा घालावा? व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे, तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयाम्. घोटाळ्याच्या दिसणाऱ्या या भाषणाने तू माझ्या बुद्धीला मोह पाडल्यासारखं करतो आहेस, तर ज्याच्या योगाने मला हित प्राप्त होईल असं एक निश्चित करून सांग. देवा तुवाची ऐसे बोलावे, तरी आम्ही नेणती काय करावे. आता संपले म्हणपा आघवे विवेकाचे. हा गा उपदेशु जरी ऐसा, तरी अपभ्रंशु तो कैसा. आता पुरला आम्हा दिवसा आत्मबोधाचा.
वैद्यू पथ्यवारू निजाये, मग जरी आपणची विषसुये, तरी रोगिया कैसे निजिये सांगे मज. जैसे आंधळे सुईजे आव्हाटा, कामाजवण दीजे मर्कटा, तैसा उपदेशु हा गोमटा वोढवला आम्हा. मी आधीची काही नेणे, वरी कवळिलो मोहे येणे, कृष्णा विवेकु या कारणे पुसिला तुझ. श्रीकृष्णा, तूच असं असंबद्ध बोलू लागलास तर मग आमच्यासारख्या अजाण माणसांनी काय करावं? आता सारासार विचार जगातून पार नाहीसाच झाला असं म्हणेनास? अरे, याला जर उपदेश म्हणायचं तर मग भ्रम उत्पन्न करणारं भाषण याहून वेगळं ते काय राहिलं? आता आमची आत्मबोधाची इच्छा चांगलीच पुरली म्हणायची. वैद्यानी प्रथम रोग्याने काय खावं काय खाऊ नये हे सांगून गेल्यावर मग त्यानेच जर रोग्याला विष दिलं तर तो रोगी कसा वाचावा हे मला सांग बरं. आंधळ्याला जसं आडमार्गात घालावं किंवा आधीच माकड आणि त्यात त्याला मादक पदार्थ पाजावा, त्याप्रमाणे तुझा हा उपदेश आम्हाला फार चांगला लाभलाय. मला अगोदरच काही समजत नाही, त्यात त्या भ्रमाने मला घेरलंय, म्हणून कृष्णा तुला सारासार विचार पुसला. हरिओम.